नमस्कार, Nirbhid Lokkranti news बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. मी निवेदिता मोनिका डहाटे. पाहूया आजच्या महत्त्वाच्या विशेष घडामोडी. सत्ता, संपत्ती आणि ज्ञानाचे विसर्जन करणारी माणसं घडावी असे मत सुप्रसिद्ध मूर्तिकार हरिभाऊ पेंदे यांनी गिरड येथे sant tikaram सभागृहाच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना व्यक्त केले.
तुकारामाने सांगितलं, निसर्ग नियमाप्रमाणे भावाचा अर्धा हिस्सा तू घे. त्या अर्ध्या वह्या तिला दिल्या आणि अर्ध्या वह्या सर्व इंद्रायणीमध्ये विसर्जित केल्या.
माणसाची मोठे होण्याची लालसा वाढत चालली. सत्ता, संपत्ती आणि ज्ञानाच्या भ्रमात माणूस जगतो आहे. यामुळे कुटुंबात कलह निर्माण झाले, भाऊ भाऊ वैरी झाले. माणसाला सत्ता, संपत्ती आणि ज्ञानाचे विसर्जन करता यावे ही शिकवण संत तुकाराम महाराजांच्या जीवन संघर्षातून आत्मसात करावी. नुसते अभंग वाचून चालणार नाही, अशी माणसं घडायला हवी असे मत अध्यक्षीय भाषणातून बोलताना हिंगणघाट येथे मूर्तिकार हरिहर पेंदे यांनी व्यक्त केले. ते गिरड येथे संत तुकाराम महाराज भवनाच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते. गिरड येथे कुणबी सेवा संघाच्या वतीने बांधण्यात येणाऱ्या संत तुकाराम महाराज समाज भवनाचे भूमिपूजन गुढीपाडवाच्या पावन पर्वावर मंगळवारी नऊ एप्रिलला करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिहर पेंदे, प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच राजूभाऊ नौकरकर, बाबाराव थुटे, प्रवीण उपासे, प्रमोद भटे, प्रवीणजी राऊत, बबनराव दाबणे गुरुजी, मोहगावचे सरपंच विलास नवघरे, निर्भीड लोकक्रांतीचे संपादक गजानन गारघाटे, रुग्णमित्र गजानन कुबडे, पुरुषोत्तम थुटे, गुणवंत कोटेकर, डॉक्टर रवींद्र डरे, सोनल वाघ, वैद्य महाराज रेखाताई डरे, छबुताई बचाटे, हेमंत वाघ, योगेश डुकरे, अरुणराव झाडे, राकेश चंदनखेडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून भवनाच्या बांधकामाचे विधिवत पूजा अर्चना करून भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजन कार्यप्रसंगी बोलताना प्रसिद्ध मूर्तिकार हरिहर पेंदे यांनी प्रखरतेने मत व्यक्त करीत संत वचने म्हणायचीच नसतात, ही अंगीकारायची आहे. मात्र आम्ही विचाराने जगणे सोडून अविचाराचे पाईक झालो आहोत. संत तुकाराम महाराजांनी वयाच्या बेचाळीस वर्षात जीवनकार्यात समाजासाठी सत्ता, संपत्ती आणि ज्ञानाचे विसर्जन केले. यातून माणसाने ज्ञान, अध्यात्म आत्मसात करून जगले पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी गजानन कुबडे, वैद्य महाराज, प्रवीण उपासे, बाबाराव थोटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. संत तुकाराम महाराज समाज भवन निर्मितीला जागादान करणारे पुरुषोत्तम थोटे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू ब्रह्माणवाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन निलेश वाघ यांनी केले.